राजेवाडी तलावातून गाळ वाहतूक करणाऱ्या डंपरचा अपघात झालेला आहे. सातारा पंढरपूर रोड लगत हिंगणी फाटा या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. चालकाचा ताबा सुटून हा अपघात झालेला आहे. यामध्ये चालकाला कोणतीही जीवितहानी झालेली नाही. यामध्ये डंपरचे मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले दिसून येत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.